मित्रांनो, एका ॲपच्या मदतीनं तुम्ही त्याच्यावर गेम खेळून किंवा त्याचे जे क्विज आहे ते सॉल्व करून, शिवाय तुम्ही फास्टॅगचं रिचार्ज करून, बाकी वेगवेगळ्या त्याच्यावर ॲक्टिव्हिटी करून तुम्ही 5 लिटरपर्यंत पेट्रोल जे आहे ते फ्रीमध्ये मिळवू शकता. तुम्हाला काय होतं, सुरुवातीला काही गेम दिले जातात किंवा काही असं काही आहे, डेलीचं जे वर्क आहे ते तुम्हाला दिलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला रोज थोडं थोडं, म्हणजे ही ॲक्टिव्हिटी पूर्ण केली की 50 ml, ही ॲक्टिव्हिटी पूर्ण केली की 100 ml, असं त्यांचे ठरलेलं आहे. तेवढे तेवढे mlचं तुम्हाला पेट्रोल फ्रीमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड होत जातं आणि त्याच्यानंतर जोपर्यंत तुमचं 5 लीटर पेट्रोल होत नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळत नाही. पण 5 लीटर पेट्रोल मिळाल्यानंतर तुम्हाला ते जे पेट्रोल आहे ते रिडीम करता येतं. तुमच्या जवळच्या इंडियन ऑइलचं जे पेट्रोल पंप आहे त्याच्यावर जाऊन रिडीम करता येतं. म्हणजे तुम्हाला 5 लिटर हे जे पेट्रोल आहे ते फ्रीमध्ये मिळू शकतं. ते कसं काय ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्या पण मित्रांना 5 लीटर पेट्रोल पाहिजे असेल तुमच्या मित्रांना, त्यांना सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. 5 लीटर पेट्रोल म्हणजे काही कमी नाही आहे, खूप जास्त आहे. तर चला लगेच व्हिडिओला सुरू करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रांनो तुम्हाला पार्क प्लस हे जे ॲप आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं सगळ्यात सुरुवातीला इथं करंट बॅलन्स दिसेल जे की पेट्रोलचं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता मी जवळपास 3.67 लिटर म्हणजे 3.5 लिटर जवळपास जे पेट्रोल आहे ते आतापर्यंत मी अर्न केलेलं आहे. आता तुम्हाला जर अजून हे वाढवायचे असतील, इथं जे आता 5 लिटरपर्यंत वाढवायचं असेल तर खाली इथं काही गेम्स दिलेले आहेत, जसं की प्ले नाव, याच्यावर क्लिक करून तुम्ही गेम खेळू शकता किंवा इथं स्पिनचं एक ऑप्शन दिलेलं आहे ते करू शकता, किंवा खाली रिचार्ज बिल पेमेंट करून देखील तुम्ही जे पेट्रोल आहे ते कमवू शकता. म्हणजे 50 ml, 100 ml, 200 ml, समजा जर रेफर केलं तर 500 ml भेटेल तुम्हाला. बिल आणि पेमेंट जर केलं तर 200 ml मिळेल. रिचार्ज फास्टॅग केला तर 500 ml मिळेल, किंवा बुक कार सर्व्हिस केली तर 200 ml मिळेल. कार डीलरला ॲड केलं तर 500 ml असं मिळेल. तर हे वेगवेगळ्या टाईपमधून वेगवेगळे तुम्हाला पेट्रोल मिळणार आहे. आता समजा मी इथे हा गेम खेळतो स्पिनवाला, तर मी याच्यावर क्लिक केलं. हां, क्लिक केल्यानंतर आता हा, कारण मी ऑलरेडी गेम खेळलो आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथं दिसत नाही आहे. जवळपास मी 275 ml मी आज हे केलेलं आहे, पेट्रोल ॲड केलं आहे याच्यामध्ये खेळून. तर अशा पद्धतीनं होतं आहे ते. आणि समजा जर तुम्हाला गेम खेळायचे असेल किंवा क्विज खेळायचं असेल त्याचं देखील ऑप्शन आहे इथं. तर हे बघा इथं आलं हे ऑप्शन. तर आता इथं बघा हे पेट्रोल लीग पण आहे, त्याच्यानंतर इंडिया का पोल, पेट्रोल लीग, हे 2-3 ऑप्शन आहेत जे की तुम्ही खेळू शकता. आता समजा आपण डेली क्विज खेळूयात, ओपन करू. हां ठीक आहे, पेट्रोल लीग खेळूयात आपण. तर याच्यामध्ये क्लिक करून खाली यायचं आहे. हां, तर याच्यामध्ये समजा डेली क्विज करूयात आपण. तर इथं आता आपलं जे काही क्विज असतील ते याच्यामध्ये येतील, ते देखील तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. आणि सॉल्व केल्यानंतर तुम्हाला देखील जे पेट्रोल आहे ते तुमच्या याच्यामध्ये ॲड होईल. हे देखील गेम मी खेळलो आहे त्याच्यामुळे इथं दिसत नाही, कारण आजचं जे पाहू शकता तुम्ही इथे बघा टुडे गेम माझा झालेला आहे. इथं मी 100 ml आज अर्न केलेले आहे, त्यामुळे ते तसं दिसतंय. ते तुम्हाला दाखवलं असतं कसं वगैरे आहे, पण ते आता मी गेम खेळून झाल्यामुळे ते दाखवत नाही आता सध्या. नंतर उद्या मी थर्डवर क्लिक करून उद्याचा जे गेम आहे ते खेळून नंतर अजून मी पेट्रोल अर्न करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जे पेट्रोल आहे ते 5 लिटरपर्यंत तुम्ही ॲड करू शकता तुमच्या अकाउंटमध्ये. सध्या इथं मला 3.67 लिटर आहे, एवढंच आहे माझ्यामध्ये. जर मला अजून गेम खेळावे लागेल आणि 5 लिटर पूर्ण करावे लागेल तर इथं 5 लीटर पेट्रोल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे जे पेट्रोल आहे ते रिडीम करून घ्यायचं आहे इंडियन ऑइल या पेट्रोल पंपावर, फक्त तिथंच तुम्ही हे यूज करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही 5 लिटर जे पेट्रोल आहे ते वापरू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला कामाचा व्हिडिओ वाटला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. Thank you.